मला
<laughs> जी, जी.
संस्कृत शिकायला होते तेव्हापासून तसं
<laughs>
त्याचा अजून जरा जाणीव आहे.
जाणीव आहे तुमचं आठवण करतो.
हा, नाही येतात, स्वामीजींना आठवण येते.
आम्ही एकादशीला भरपूर फराळ, पूर्वीचा काळ.
<laughs> जी. हो.
हे तिघं जण.
खुर्ची दे ना, खुर्ची घ्या ना सीताराम.
तिघं तिघं पण होते संस्थेत.
हा.
तीन जण संस्थेत, तीन जण संस्था बसलेले ना स्वामीजी.
हे बाय. नाही नाही, जनार्दन स्वामी. पूर्वीचं नाव काय?
हा, मोठे स्वामीजींचं नाव
असं.
मुखेकर.
हा.
आणि त्यांचा भाऊ पुन्हा काय नाव?
विनायकजी.
विनायक आहे.
तुम्ही पण होते ना?
हा, होतो.
हे पण होते संस्थेत.
मग नाही, हे तुम्ही थोडे मागं होते.
मी हा, लय मी लय शेवटचा काळ आहे मी एकदम.
त्यांच्या ज्याचं भूमिपूजन आपण केलं ना, त्यांच्या
हां.
जी.
जागेत
<laughs>
बरेच वेळा आलो आम्ही. कुंभात सुद्धा इथं होतो.
हो बा, आमचं भाग्य आहे बाबा.
बरोबर. बरेच वेळा आलो.
हा, बरं.
नाही इथं आल्याशिवाय आपण जात नाही.
नाही, भेटल्याशी जात. आणि तुमच्याविषयी आदर आहे पुन्हा.
नाही.
नाही नाही, बाबांविषयी तर पुऱ्या पुऱ्या भारतामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत, सगळ्यांनाच आदर आहे.
भेटलो ना, भेटल्यानंतर
हं?
भेटलो ना, आओ मारुती बाबा,
<laughs> हा.
बैठो बैठो. सोबत नाश्ता करायचा.
हो. तुम्हाला बुवाच म्हणतात, बुवा.
हा.
<laughs>
<laughs>
आळंदीला मोठी पंगत दिली होती ना,
हो.
कपडे वगैरे वाटले वाटले. शांताराम गुरुजीचे
हा, गुरुजींच्या ह्याच्यात त्या.
त्यावेळेस मोठा सभा झाला तो.
हा, मोठा
सत्संगीत मागवली.
पुन्हा तसं झालाच नाही.
तसा होणं सप्ताह त्यांची मस्त इच्छा होती, पण आता ते काय तब्येतीने बी त्यांनी हे नाही.
हां, ते तर नाही तर पुन्हा आले पण नाही स्वामीजी.
हा, ते हा.
त्यावेळेस त्याच्यानंतर आलेच. मध्ये एकदा आले होते का?
आळंदीला नाही आले नंतर.
नाही आले तेव्हा त्याच्या.
नाही.
लांबचा प्रवास करत नाही.
नाही, ते प्रवासामध्ये
नाही, लांबचं बस.
वय पण राहिलं नाही.
हा, आता एक वेळेस आणायचं आहे त्यांना, तर बघ पाहू.
आळंदीला.
हा, पाहू त्यांना म्हणजे थोडंसं.
इथं आळंदीला घेऊन संस्थेत.
तब्येतीची साथ पाहिजे ना.
ते आता ते लयच हे झालं ना, पुन्हा पडले,
हे गुटख्याचं बरं आहे का आता इथलं?
बरं आहे ते बरं झालं.
ऑपरेशन झालं.
मागच्या वर्षी पॅरालाइजचा हे येऊन गेला.
अरे बाप, हा इथं झालं होतं ना?
हा, इथं झालं मग.
हां, त्र्यंबकेश्वरमध्ये झाला तो. आता बरं आहे का मग पॅरालिसिसचं?
आता चांगलं आहे आता, पण तसं ते गाड्यावर याच्यावर व्हीलचेअरवरच चालवं लागतं.
असं. त्या याच्यातच.
आपण इंदोरलाही 2-3 वर्ष होतो.
हो.
आम्ही होतो तिथं.
हम्म, हम्म.
इंदोरवरून मुंबई गेलो होतो.
कुठं?